भारताच्या इतिहासातील काळ्या अध्याय मानल्या गेलेल्या आपत्कालीन काळाच्या 50 वर्षे पूर्ण झाल्याच्या पार्श्वभूमीवर मध्य प्रदेशातील राजधानी भोपाल येथे भव्य मॉक पार्लियामेंटचे आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमात माजी केंद्रीय आरोग्य व कुटुंब कल्याण तसेच जनजातीय कार्य राज्यमंत्री डॉक्टर भारतीताई प्रवीण पवार यांनी उपस्थित राहून मार्गदर्शन केलंय. या विशेष कार्यक्रमात मध्य प्रदेशाचे मुख्यमंत्री डॉक्टर मोहन यादव, भाजप प्रदेशाध्यक्ष श्री हेमंत खंडेलवाल, माजी प्रदेशाध्यक्ष व खासदार श्री VD. Sharma, प्रदेश संघटन महामंत्री श्री हितानंद, महिला मोर्चा प्रदेशाध्यक्ष श्रीमती माया नरोलिया यांनी आपापले मनोगत व्यक्त केले. आपत्कालीन काळातील लोकशाही विरोधी घटनांचा निषेध केलाय. डॉक्टर भारतीताई पवार यांनी यावेळी बोलताना सांगितले की आजची तरुण पिढी आपत्कालीन काळातील भीषण सत्यापासून अनभिज्ञ आहे. मॉक पार्लियामेंटच्या माध्यमातून महिला मोर्चाच्या बहिणींनी त्या काळातील लोकशाहीची हत्या, सत्तेतील तानाशाही निर्णय, जनआंदोलनावरील अन्याय यांचे वास्तव प्रभावीपणे सादर केले. कार्यक्रमाला केंद्रीय राज्यमंत्री श्रीमती सावित्री ठाकूर, मंत्री विश्वास सारंग, खासदार संध्या राय तसेच भाजपचे अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या उपक्रमातून लोकशाहीच्या मूल्यांबाबत जनजागृती करताना इतिहासातील कटू वास्तव नव्या पिढीसमोर मांडण्याचा प्रयत्न झालाय. कार्यक्रमाला सोशल मीडियावर व्यापक प्रतिसाद मिळत आहे. Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.